तर Hyderabad Gazette, Mumbai Gazette आणि Satara Gazette या तिन्ही गॅझेटमध्ये कोणत्याही समाजाच्या वैयक्तिक नोंदी नाहीत. तर या तिन्ही गॅझेटमध्ये समाजातील विविध जातींची तत्कालीन लोकसंख्येची आकडेवारी असल्याची सूत्रांची माहिती. वैयक्तिक माहिती नसताना निव्वळ गॅझेटमधील आकडेवारीवरून सरसकट आरक्षण देता येणार नसल्याचा निष्कर्ष मराठा आरक्षणासाठी स्थापन केलेल्या माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीनं काढलाय. आताची अत्यंत महत्त्वाची बातमी, जरांगेंकडून सतत सातारा आणि हैदराबाद गॅझेटचा उल्लेख केला जातो, त्यानुसार आम्हाला कुणबींच्या नोंदी हव्यात, तसे दाखले हवेत अशी मागणी केली जाते. मात्र आता ही अत्यंत महत्त्वाची बातमी या संदर्भातली पुढे येते, ती म्हणजे हैदराबाद, मुंबई आणि Satara Gazette या तिन्ही गॅझेटमध्ये कुठल्याही समाजाच्या वैयक्तिक नोंदी नाहीयेत. तिन्ही गॅझेटमध्ये समाजातल्या विविध जातींची तत्कालीन लोकसंख्येची आकडेवारी दिलेली आहे. ही माहिती सूत्रांनी Saam TVला दिलेली आहे. वैयक्तिक माहिती नसताना निव्वळ गॅझेटमधल्या आकडेवारीवरून सरसकट आरक्षण देता येणार नाही असा निष्कर्ष न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीनं काढलाय. अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी दीपा कदम यांच्याकडून. दीपा, अत्यंत महत्त्वाची ही बातमी म्हणावी लागेल.
मनोज जरांगेंनी, मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची मुख्य मागणी ज्या काही आहेत, 5 मुख्य मागण्या आहेत, त्याच्यामध्ये Hyderabad Gazette, Mumbai Gazette आणि Satara Gazette लागू करावं असं त्यांनी त्यांच्या अटींमध्ये म्हटलेलं आहे. पण हे गॅझेट लागू करावं म्हणजे कसं काय करायचं त्यांना अपेक्षित आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यातील ज्या वैयक्तिक नोंदी आहेत त्यानुसार सरसकट मराठा कुणबी जिथे नोंदी असतील त्यांना मराठा आणि कुणबी असं आरक्षण दिलं जावं असं त्यांचं म्हणणं आहे.
होय
तर राज्य सरकारच्या न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने गेले 3 वर्ष 2023 पासून या अभ्यास सुरू आहे. तर त्यांनी ह्या तिन्ही गॅझेटचा अभ्यास केला आहे डिटेलमध्ये.
होय होय,
त्याच्यासाठी त्यांनी तेलंगणा चा देखील दौरा केला आहे 2 वेळा. तर त्यांनी त्या गॅझेटमध्ये असं लक्षात आलेलं आहे की अशा प्रकारच्या कोणत्याही नोंदी त्या तिन्ही गॅझेटमध्ये नाहीये.
ठीक
त्या तिन्ही गॅझेटमध्ये काय आहे, तर या तिन्ही गॅझेटमध्ये तत्कालीन लोकसंख्येची, समाजातील जातीनुसार लोकसंख्येची आकडेवारी आहे.
ठीक ठीक,
उदाहरणार्थ तेली समाजाचे किती लोक त्यावेळी त्या भागामध्ये राहत होते, अशी आकडेवारी त्याच्यामध्ये. ही अशी आकडेवारीनुसार आरक्षण देता येणं अशक्य आहे असं संदीप शिंदे समितीचा निष्कर्ष आहे.
होय.
त्यांनी राज्य सरकारला देखील कळवलेलं आहे. मात्र याबाबत दोन्हीकडूनही चालढकल केली जाते असं दिसून येते आहे.
ठीक, धन्यवाद दीपा या संपूर्ण माहितीसाठी. तर हैदराबाद, मुंबई आणि सातारा गॅझेटमध्ये असा कुठलाही उल्लेख वैयक्तिक नाहीये जातींबाबतचा, ही सूत्रांची माहिती आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.